मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. सातारा छकडी प्रेमी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी भव्य दिव्य असं भारतातील पहिलं मानाचं हिंद केसरीचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानासाठी, पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी स्वर्गवासी रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे हा सर्जा सज्ज झालेला आहे. मित्रांनो, आता आतुरता असते ती म्हणजे पैरा कोण? तर मित्रांनो, ह्यावेळेस वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख असा निंबाळकरांचा सर्जा हा नवीन पैरामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, तांबवेकरांचं देखणं हत्यार म्हणून ज्याची ओळख आहे असा जावेद भैया मुल्ला तांबवेकरांचा रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी सर्जा हा पैरा आपल्याला येणाऱ्या पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये दिसणार आहे. मित्रांनो, पहिल्यांदाच हा जोड एका जोट्यात आलेला आहे. मित्रांनो, निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट सर्जा आणि तांबवेकरांचा सर्जा. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.